मीन राशी कर्माच्या फळाचे दार उघडत आहे, पण पापाचे मिळणार की पुण्याचे? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी ज्यांचं जीवन म्हणजे एक प्रवास आहे आत्म्याच्या जागृतीकडचा. या राशीत जन्म घेणाऱ्या व्यक्तींमध्ये एक विलक्षण संवेदनशीलता, सहवेदना आणि एक दैवी वारसा असतो. पण हेच लोक जीवनाच्या अनेक टप्प्यांवर अशा संघर्षात अडकतात जिथे पाप आणि पुण्य याचा हिशोब मागितला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी कर्माच्या दाराची उघडझाप ठेवली आहे. या लेखात आपण नऊ प्रमुख भागांत तपशीलवार पाहणार आहोत की या दरवाजातून पापाचा न्याय येणार की पुण्याचा पुरस्कार. एक. मीन राशीची आध्यात्मिक प्रकृती आणि ब्रह्मतत्वाशी संबंध. मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची राशी आहे, म्हणजेच एक पूर्णत्वा, एक समारोप आणि अनेक जन्मांच्या कर्माचं अंतिम संकलन. या राशीचे जातक हे खूप आध्यात्मिक, गूढ आणि अतिशय भावनिक असतात. त्यांच्या कर्मांचा प्रभाव इतर राशींपेक्षा जास्त खोलवर जाणवतो. यांचं जीवन म्हणजे एक गूढ परीक्षा, जिथे त्यांना स्वतःच्या अंतरात्म्याशी प्रामाणिक राहावं लागतं. दोन ते दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थिती आणि कर्माचा स्फोटक काळ. शनी अष्टम स्थानातून दृष्टी टाकतो आहे, ज्यामुळे लपलेले पाप समोर येणार. राहू कर्माच्या घरात आहे, तो कर्माचा कडवा हिशोब मांडणार. गुरु राशीच्या स्वराशीत असल्यामुळे पुण्यकर्मांना संरक्षण आहे, पण खोटेपणाला माफी नाही. या काळात स्वप्न, अपघात, अचानक बिघडलेली नाती, शारीरिक मानसिक अशांती हे सर्व कर्मफळाचे संकेत असतील. तीन. पापाचं फळ. तुमचं कुठलं कर्म आता शिक्षा देणार आहे? एक. गुप्त संबंध. कुणाच्या विश्वासाला तडा दिला असेल, भावनांची खेळी केली असेल, त्याचं फळ मिळणारच. दोन. आई वडिलांचा अवमान, वृद्ध पालकांची अवहेलना, त्यांच्याशी कटू बोलणं हे ब्रह्मदोष निर्माण करतं. तीन. स्वार्थाने घेतलेले निर्णय, कोणाचं नुकसान करून स्वतःचं भलं बघितलं तर आता त्या भावनेचा सामना करावा लागेल. चार. धर्म आणि श्रद्धेपासून दूर होणं. भौतिक सुखाच्या मागे धावत ज्या गोष्टी आत्म्याला पोषण देतात त्याला दुर्लक्षित केलं असेल तर आता मनःशांती हरवणार. पाच. व्यसन आणि कामवासना. मीन राशीच्या व्यक्तींना जलतत्वामुळे हे आकर्षण अधिक असतं, पण ते जर मर्यादेबाहेर गेलं असेल तर त्याचं दारुण फल दोन हजार पंचवीस मध्ये मिळू शकतं. चार. पुण्याचं फळ. या कर्मांमुळे तुमचं जीवन आता प्रकाशमान होईल. एक. प्रामाणिक सेवा. कुणालाही मदतीची गरज असताना हात पुढे केला असेल तर देव त्याच हातातून तुमचं रक्षण करतील. दोन. माफ करण्याची वृत्ती. ज्या मीन राशीच्या व्यक्तींनी राग न धरता लोकांना माफ केलं त्यांच्यासाठी गुरु विशेष कृपा करणार आहे. तीन. आध्यात्मिक उन्नती. ध्यान, मंत्रजप, मंत्रपुष्पांजली, गीता पारायण यामुळे पुण्यकर्म सक्रिय होणार आहेत. चार. गुरुसेवा व तीर्थदान. ज्यांनी गुरुचा सन्मान केला त्यांच्यासाठी आकाशात विशेष मार्ग खुला होईल.
पाच. कुटुंबातील समर्पण. आपल्या भावंडांना, जीवनसाथीला, मुलांना समजून घेतलं असेल, त्यांच्यासाठी ही वेळ आशीर्वादाचं झाड ठरणार आहे. पाच ते दोन हजार पंचवीस मध्ये कर्माचं फल मिळण्याचे विशेष काळ. महिना प्रभाव. जुलै गुरुकृपेचा प्रकाश, योग्य निर्णय, अंतःप्रेरणा. ऑगस्ट ऑक्टोबर संबंधांमध्ये परीक्षा, जुनी कर्मे समोर येतील. नोव्हेंबर डिसेंबर नवी ऊर्जा, पुण्यकर्मांचं फळ, जीवनातील दिशा बदल. सहा. ब्रह्मदेवाच्या लेखातले तीन प्रकारचे मीन जातक. एक. ज्यांनी गुप्तपणे पाप केलं यांना दोन हजार पंचवीस मध्ये आत्मग्लानी, मनस्ताप, नात्यांमधील विघटन याचा सामना करावा लागेल. दोन. जे निष्पाप असूनही त्रासले त्यांचं जीवन आता उन्नतीकडे जाईल. देव त्यांच्या पाठीशी उभे राहतील. तीन. जे कर्ममार्गावर आहेत त्यांना दैवी मार्ग उघडेल. त्यांच्या प्रत्येक संकल्पात चमत्कार दिसेल. सात. उपाय कर्मशुद्धी आणि आत्मोन्नतीसाठी. एक. श्री विष्णू सहस्रनाम रोज वाचा. दोन. दर गुरुवारी केशर दूध अर्पण करून गुरुमंत्र जप करा. तीन. शिवपिंडीवर जल अर्पण व ओम नमः शिवाय चा जप. चार. तीर्थस्थान किंवा नदीत स्नान करून पूर्वजांना पिंडदान करा. पाच. सात आठवडे गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं, पेन, पाढे दान करा. आठ ते पाच गूढ संकेत. तुमचं फळ कोणतं येणार हे कसं ओळखाल? संकेत अर्थ, स्वप्नात मंदिर, पांढरं तेज, दिवे, पुण्यकर्म जागृत. सतत अपमान, हरवलेली वस्तू, पापकर्म स्रावित होत आहे. अचानक आत्मविकसनाची ओढ, आध्यात्मिक फळ मिळणार. कोणालाही न सांगता एखाद्या गोष्टीत यश, गुप्त पुण्याचा आशीर्वाद, हृदयात अपराधबुद्धी, कर्मशुद्धीच्या प्रक्रियेची सुरुवात. नऊ. तुमचं कर्म काय सांगतं? मीन राशीच्या प्रियजन हो, दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी ब्रह्मद्वार आहे, ज्यातून एकतर तुम्हाला आकाशस्पर्शी पुण्य मिळू शकतं किंवा तुमच्या पापांची परतफेड. निर्णय हा तुमच्या आत आहे. पण लक्षात ठेवा, कर्म ही गुप्त ऊर्जा आहे, ती कधी विसरत नाही आणि ती नेहमी फळ देते, कधी अश्रूच्या स्वरूपात तर कधी आनंदाच्या पावसात. तुमचं अंतरंग जर शुद्ध असेल तर ब्रह्मदेव स्वतः तुमच्यासाठी आकाश उघडतील. पण जर तुमचं मन अजूनही पापाच्या गर्तेत असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी जीवन तुम्हाला काहीतरी शिकवेलच. पण शेवटी तुमच्याच कर्मांवर तुमचं भविष्य अवलंबून आहे. हे वाक्य लक्षात ठेवा, ब्रह्मदेव पापाला क्षमा करतात पण पापाच्या फळाला नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.